नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे तर Tricks वापरून गणित कशी सोडवायची, जी स्पर्धा परीक्षेसाठी तुम्हाला महत्त्वाची गणित असतात. पण त्याआधी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण लाईक करा. या आधीच्या भागात आपण अशाच प्रकारची गणित सोडवलेली आहेत आणि त्याची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये बघायला मिळेल. तर बघा, आता बघूया आपण. तर गणित देताना काय दिलेलं आहे, 1.8 गुणिले 1.8 अधिक 2 गुणिले 1.8 गुणिले 1.2 अधिक 1.2 गुणिले 1.2 आणि भागिले 1.8 अधिक 1.2 दिलेले आहे. तर आता पहिल्यांदा आपण काय करणार आहे बघा, तर जिथं अधिक चिन्ह आहे तिथं आपण एक ब्रॅकेट घालून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला काय होईल बघा, तर इथं एक सेम नंबर आहे 1.8 गुणिले 1.8 आहे, म्हणजेच आपण याला ए कन्सिडर करू शकतो. म्हणजे तिथं काय होईल बघा, ए चा वर्ग आलेला आहे अधिक 2 गुणिले 1.8 म्हणजे 2 गुणिले ए गुणिले बी म्हणजेच काय घेणार आहे आपण 1.2 आणि इथं बी चा वर्ग म्हणजे 1.2 गुणिले 2 वेळेला 1.2 दिलेलं आहे, त्याच्यामुळे आपण काय करणार आहे इथं बी चा वर्ग. असं बैजिक राशींची जी सूत्र आहेत किंवा एक्सपान्शन फॉर्म्युले म्हणतो आपण त्यांना, त्याची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये बघायला मिळेल आणि ती तुम्ही नक्की बघून घ्या, म्हणजे सूत्र तुम्हाला पटकन पाठ होतील. आता बघा, ए वर्ग अधिक 2ab अधिक बी वर्ग असेल तर याचं जे सूत्र आहे तर ब्रॅकेटमध्ये ए अधिक बी कंसाचा वर्ग. आता इथं आपण ए म्हणजेच काय घेतलेलं आहे तर 1.8 घेतलेले आहे आणि बी म्हणजेच काय घेतलेलं आहे तर 1.2 घेतलेले आहे आणि त्याच व्हॅल्यू आपण ह्यामध्ये टाकून इथं वरचे जर इक्वेशन तयार झालं तर काय तयार होतं बघा, तर 1.8 अधिक 1.2 कंसाचा वर्ग. का तर इथं बघा हे ए वर्ग आलेले आहे अधिक 2ab आलेले आहे अधिक बी वर्ग, म्हणून इथं ए अधिक बी कंसाचा वर्ग आलेला आहे आणि भागाकारात आपल्याला दिलेलाच आहे त्यांनी, तर 1.8 अधिक 1.2. आता ज्यावेळेला वर्ग असतो 1.8 अधिक 1.2 कंसाचा वर्ग असतो म्हणजे तो ब्रॅकेट आपण दोन वेळा मल्टिप्लाइड करतो, गुणाकार करतो, म्हणून 1.8 अधिक 1.2 हे एका ब्रॅकेटमध्ये येईल आणि 1.8 अधिक 1.2 हे आपलं दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये येईल आणि जे भागाकारातलं 1.8 अधिक 1.2 आहे ते तसेच राहते. आता काय होईल बघा, सेम ब्रॅकेट्स होते म्हणजे दोन्ही ब्रॅकेट काय समान असल्यामुळं त्यातला एक एक ब्रॅकेट जे आहे ते काय होईल, कॅन्सल होईल. आणि इथं बघा 1.8 अधिक 1.2 यांची जर बेरीज केली तर दशांश अपूर्णांकांची बेरीज कशी करायची त्याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तीही तुम्ही बघून घ्या. तर इथं बेरीज केल्यानंतर काय होणार आहे, 8 आणि 2 10 झाले, हातच्याला 1 आले, 1 2 आणि हे 3 आलेले आहेत आणि पॉईंट देताना आपण एक डिजिट नंतर देणार आहे आणि पॉईंट नंतर जो शून्य असतो शक्यतो आपण तो कन्सिडर करत नाही, म्हणून ह्याचं जे उत्तर असणार आहे ते उत्तर असणार आहे 3.
त्याच पद्धतीने आता दुसरं गणित बघतोय आणि या दुसऱ्या गणिताचं जर ऑब्झर्वेशन केलं तर पहिल्या गणितामध्ये फक्त बेरजेचे चिन्ह आहे आणि दुसऱ्या गणितात बघा 3.5 गुणिले 3.5 हे एका ब्रॅकेटमध्ये आले म्हणजे ए वर्ग आलेलं आहे. हे दुसरं 2 गुणिले ए गुणिले बी आलेलं आहे आणि इथं बी इंटू बी म्हणजे बी चा वर्ग हे तिसऱ्या ब्रॅकेटमध्ये आलेलं आहे. तर आता इथं बघा तर येताना कुठला फॉर्म्युला वापरायला लागणार आहे आपला, ए वर्ग वजा 2ab अधिक बी वर्ग. हा जर फॉर्म्युला वापरला तर इथं जर प्लसचं साईन आलं तर याच्यामध्ये काय येतं तर प्लस ए बी येतं आणि इकडे जर मायनसचं चिन्ह आलं वजाबाकी आली तर ए वजा बी कंसाचा वर्ग असतो. म्हणून आपण काय करणार आहे तर हे जर वापरताना ए बरोबर 3.5 घेतलेले आहे आणि बी बरोबर आपण काय घेतलेलं आहे तर 2.5 घेतलेले आहे आणि हे जर सूत्र याला लागू केलं तर इथं येताना काय येईल बघा 3.5 वजा 2.5 कंसाचा वर्ग भागिले 3.5 वजा 2.5. तर इथं पण मगाच्यासारखं खालचा एक ब्रॅकेट आणि वरचा एक ब्रॅकेट कॅन्सल होईल आणि राहता राहील 3.5 वजा 2.5 राहतील आणि उत्तर जे येणार आहे अपूर्णांकांची दशांश अपूर्णांकांची वजाबाकी कशी करायची याचीही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि तीही तुम्ही नक्की बघून घ्या. तर वजाबाकी गेली, 5तनं 5 गेले 0 राहिले, 3तनं 2 गेले 1 राहिले आणि एक डिजिट नंतर पॉईंट म्हणजे याचं जे उत्तर असणार आहे ते किती असणार आहे 1 हे उत्तर असणार आहे. क्वेश्चन नंबर 3 बघतोय आता. क्वेश्चन नंबर 3 मध्ये आपल्याला तिसरा फॉर्म्युला किंवा तिसरी ट्रिक काय वापरायची ते आता बघणार आहे आपण. तर बघा पहिल्यांदा इथं काय सांगितलेलं आहे 3.6चा वर्ग वजा 1.6चा वर्ग दिलेला आहे आणि छेदात दिलेली व्हॅल्यू काय आहे तर 3.6 अधिक 1.6 दिलेलं आहे. तर आता इथं कुठला एक्सपान्शन फॉर्म्युला लागू होईल किंवा बैजिक राशीचा कुठलं सूत्र इथे लागू होईल तर इथं बघा ए चा वर्ग वजा बी चा वर्ग असं जेव्हा असतं त्यावेळेला आपण काय करतो तर एका कंसात ए अधिक बी घेतो आणि दुसऱ्या कंसात घेताना काय करतो तर ए वजा बी घेतो. तर आता तोच फॉर्म्युला इथं लागू करायचा आहे. ए म्हणजेच आपलं काय आहे तर 3.6 घ्यायचं आहे आणि बी म्हणजे आपलं काय आहे तर 1.6 आहे. आणि हे जर घेतलं तर ए म्हणजेच काय असणार आहे 3.6चा वर्ग म्हणजेच काय झालं इथं घेताना आपण काय घेणार आहे बघा तर 3.6 अधिक 1.6 हे एका ब्रॅकेटमध्ये येईल आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये 3.6 वजा 1.6 येईल आणि छेदात येताना काय येणार आहे तुमचं तर 3.6 अधिक 1.6 असं येईल. आता इथं बघा भागाकारात आणि छेद म्हणजे अंश आणि छेदात 3.6 अधिक 1.6 आणि छेदात आहे 3.6 अधिक 1.6 म्हणजे सेम ब्रॅकेट्स आहेत आणि ह्या दोन्ही ब्रॅकेटमध्ये मल्टिप्लिकेशनचं साईन असल्यामुळं हे दोन ब्रॅकेट आपण काय करू शकतो कॅन्सल करू शकतो आणि कॅन्सल केल्यामुळं काय होणार आहे राहता राहिला ब्रॅकेट आपला 3.6 वजा 1.6 राहणार आहे. तर आता 3.6 वजा 1.6 जर केलं म्हणजे वजाबाकी केली आपण दशांश अपूर्णांकाची तर 6तनं 6 गेले 0 राहिले आणि 2 3तनं 1 गेले 2 राहिले, एक डिजिट नंतर पॉइंट आहे म्हणून 2.0 आलं म्हणजेच उत्तर किती असणार आहे आपलं 2 हे उत्तर असणार आहे.
आता दुसरं गणित पण सेम आहे, फक्त आपल्याला काय करायचं आहे, इथं प्लस साईन होतं आणि इथं काय आहे आपलं मायनस साईन आहे. तर हे सोडवताना कसं करायचं, तर इथं पण सेम फॉर्म्युला असणार आहे, ए वर्ग वजा बी वर्ग असेल तर एका वर्ग कंसात काय येणार आहे, ए अधिक बी येईल आणि दुसऱ्या कंसात काय येणार आहे, ए वजा बी येईल. आता काय करायचं आपल्याला, ए म्हणजेच काय आहे आपलं, तर ए म्हणजे 3.9 घ्यायचंय आणि बी म्हणजेच काय घेणार आहे आपण 2.1 घेणार आहे. आणि ह्याचं जर सूत्र वापरलं तर काय होणार आहे, तर एका कंसात 3.9 अधिक 2.1 असं येणार आहे आणि दुसऱ्या कंसात 3.9 वजा 2.1 असं येणार आहे. आणि छेदात देताना आपल्याला काय दिलेलं आहे, तर 3.9 वजा 2.1 असं आहे. तर आता इथं बघा प्लसचे ब्रॅकेट्स होते दोन्ही, म्हणून आपण हे कॅन्सल केले होते. सेम त्या पद्धतीने इथं काय होणार आहे, 3.9 वजा 2.1 हे दोन्ही ब्रॅकेट काय होणार आहेत, कॅन्सल्स होणार आहेत. आणि राहता राहिले काय आपले, तर 3.9 अधिक 2.1 असं येईल. तर आता ह्या दोघांची दशांश अपूर्णांकांची बेरीज कशी करायची त्याची व्हिडिओ नक्की बघून घ्या, जेणेकरून तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होतील. 9 आणि 1 10 येते, ह्याच्याला 1 आलेले आहे, तर 3 आणि 3 6 आलेले आहेत, म्हणजेच पॉईंट काय असणार आहे 6.0, म्हणजे उत्तर काय असणार आहे आपलं 6 हे उत्तर असणार आहे. पाचवं गणित काय दिलेलं आहे बघा आपल्याला, तर 2.3 अधिक 2.7 कंसाचा घन आणि खाली देताना छेदात देताना 2.3 अधिक 2.7 दिलेले आहे. तर आता इथं आपण डायरेक्टली इंडायसेसचे फॉर्म्युले पण वापरू शकतो. इंडायसेस म्हणजे काय, तर घातांकांचे नियम कसे वापरायचे, किंवा आपण बैजिक राशीचे सूत्र वापरून त्या पद्धतीनं काढलं तरीही चालतं. तर इंडायसेसचे फॉर्म्युले का वापरायचे बघा, कारण इथं दोघांच्या ह्याच्यामध्ये काय आहे, तर घातांकांचे नियम एवढ्यासाठी वापरायचे आहेत आपल्याला का, तर इथं दोघांच्या मध्ये प्लसचं साईन आहे आणि जर प्लसचं साईन असेल तर आपण काय बघा, जर आपला घात म्हणजेच इथं घात यम असेल, ए चा घात यम आणि ए चा घात एन असेल तर हा जो बेस आहे आपला तो सेम असेल तर आपण काय करतो, ए चा एम वजा एन असं करतो. म्हणजेच इथं काय होणार आहे, हे 2.3 अधिक 2.7 आणि 2.3 अधिक 2.7 हा बेस आहे आपला, तो आपला सेम असल्यामुळं आपण काय करणार आहे, हे सेम लिहून घेणार आहे आणि वरती काय येणार आहे आपलं 3 वजा 1 म्हणजेच काय होईल बघा 2.3 अधिक 2.7 कंसाचा वर्ग येणार आहे. आता इथं आपल्याला काय करायला लागेल, या दोघांची बेरीज करून घ्यायला लागेल आणि बेरीज करून घेतल्यानंतर उत्तर काय येणार आहे बघा, 7 आणि 3 10, ह्याच्याला 1 आले म्हणजे इथं आले 5, म्हणजे 5चा वर्ग आला आणि 5चा वर्ग हा काय असतो 25 असतो, म्हणून या क्वेश्चनचा आन्सर काय असणार आहे तर 25 हे असणार आहे. आता पुढचं बघा सेम तेच आहे, फक्त बेस दोघांचं सेम आहे, 1.75 वजा 1.25 आणि 1.75 वजा 1.25 आहे आणि घात जो आहे इथं घन आहे आणि इथं काय आपला वर्ग आहे, म्हणजेच काय होणार आहे बघा, तर 1.75 वजा 1.25 आणि घाताला काय होणार आहे तर 3 वजा 2 होणार आहे, 3 वजा 2 म्हणजेच काय येणार आहे 1.75 वजा 1.25. घातांकाचे नियम जो घातांकांच्या नियमाचा जो व्हिडिओ आहे त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये बघायला मिळेल आणि ते तुम्ही जर बघितला तर तुमच्या ज्या कन्सेप्ट्स आहेत त्या क्लिअर होतील आणि हे पटकन करता येईल. म्हणजेच बघा 3तून 2 गेले, एकच राहिलेले आहेत. आता वर्ग करायचं नाही आपल्याला, त्यामुळे डायरेक्ट सबस्ट्रॅक्शन करायची, का तर रेस टू पॉवर जी आहे, घात जो आहे तो 1 आलेला आहे. त्यामुळे आपण इथं काय करणार आहे बघा, 75 म्हणजे 5तनं 5 गेले 0 राहिले, 7तनं 2 गेलेले आहेत 5 राहिलेले आहेत आणि 1तनं 1 गेले 0 राहिलेले आहेत. म्हणजेच उत्तर जे असणार आहे ते काय असणार आहे आपले 0.5 हे याचं काय असणार आहे उत्तर असणार. क्वेश्चन नंबर 7 बघतोय आणि क्वेश्चन नंबर 7 मध्ये बैजिक राशींची सूत्र कशी वापरायची हे एकदा परत एकदा आपल्याला बघावं लागणार आहे. आणि त्यासाठी काय करायला लागेल बघा, तर त्यासाठी सूत्र पाठ पाहिजेत आणि सूत्र पाठ पाहिजे असतील तर तुम्ही तो व्हिडिओ माझा नक्की बघून घ्या. तर इथे बघा 6.5 चा वर्ग वजा 3.5 चा वर्ग म्हणजे तिथे काय असणार आहे तर ए वर्ग वजा बी वर्ग असेल तर मगाशीच सांगितलं मी एका कंसात ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी हे पहिलं सूत्र झालेलं आहे. आणि दुसरं सूत्र कुठलं वापरायला लागणार आहे तर बघा ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक 2ab असं दिलेलं आहे. मगाशी जे सूत्र होतं त्यात 2ab मध्ये घेतलं होतं आणि बी वर्ग साईडला घेतलं होतं, त्यामुळे लगेच कन्फ्यूज होऊन नाही जायचंय. तर इथं बघा आपल्याला काय दिलेलं आहे तर ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक 2ab या दोघांच्यात अधिक चिन्ह असल्यामुळं काय होतं तर सेमच राहतं. 3 अधिक 4 काय आणि 4 अधिक 3 काय 7च होतात. त्यामुळे सूत्र पुढे मागे झालं तर कन्फ्यूज होऊ नका. त्यामुळे इथे येताना काय होईल बघा ए अधिक बी कंसाचा वर्ग होईल का तर जे मधलं साईन आहे ते आहे प्लस साईन असल्यामुळे आपण इथलं जे सूत्र येणार आहे ते ए अधिक बी कंसाचा वर्ग हे असं सूत्र येणार आहे. तर आता काय करायला लागेल आपल्याला बघा, तर पहिला होतं ते काय होणार आहे तर एका कंसात बेरीज म्हणजे 6.5 अधिक 3.5 आलेलं आहे आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये 6.5 वजा 3.5 आलेलं आहे. आणि भागाकारात येताना बघा ए अधिक बी कंसाचा वर्ग आलेला आहे, म्हणजेच येताना काय येणार आहे तर 6.5 अधिक 3.5 हा ब्रॅकेट डबल असल्यामुळे आपण दोन वेळा लिहिणार आहे ए अधिक बी आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये ए अधिक बी लिहिणार आहे, म्हणून इथे येताना परत एकदा 6.5 अधिक 3.5 येणार आहे. आता इथे बघा हे दोन ब्रॅकेट समान होते त्यामुळे ते परत एकदा कॅन्सल झालेले आहेत. राहता राहिले काय ह्या दोघांची वजाबाकी आणि ह्या दोघांची बेरीज. आता इथं आपल्याला करून घ्यावी लागेल का तर हे ब्रॅकेट कॅन्सल होणार नाहीये, त्यामुळे आपल्याला हे सोडवावेच लागतील. 5तनं 5 गेले 0 राहिले, 6तनं 3 गेले 3 राहिले, 3.0 आलेले आहेत. आणि इथं बघा हे 10 हाच्याला 1 आलेले आहेत, 6 4 10 आणि हे पॉईंट आलेले आहेत म्हणजे 3/10 आलेले आहेत. दशांश अपूर्णांकांचा भागाकार कसा करायचा याचीही लिंक तुम्हाला दिलेली आहे किंवा आडव्या पद्धतीने भागाकार कसा करायचा याचीही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्की बघून घ्या. आता एका जर डिजिटमध्ये 1 0 असेल तर पॉईंट देताना आपण काय करतो पाठीमागून एक डिजिट पॉईंट देतो, म्हणून उत्तर जे असणार आहे ते काय असणार आहे आपलं 0.3 हे उत्तर असणार आहे. सेम त्याच पद्धतीनं इथे येताना सूत्र बघा ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक 2ab आलेले आहेत, म्हणजेच आपण डायरेक्टली लिहू शकतो आता इथं. तर इथे येताना 0.5 अधिक 0.5 अधिक 0.4 कंसाचा वर्ग होता, त्यामुळे हा कंस दोन वेळा लिहून घेणार आहे आपण. आणि छेदात येताना बघा ए वर्ग वजा बी वर्ग म्हणजे हे सूत्र आलेले आहेत, फक्त काय झालेले आहेत ब्रॅकेट वरती खाली झालेले आहेत. म्हणजे तिथे येताना परत काय येणार आहे तर 0.5 अधिक 0.4 एका कंसात येईल आणि दुसऱ्या कंसात 0.5 वजा 0.4 हे दुसऱ्या कंसात येईल. इथं अधिकचा जो ब्रॅकेट होता तो काय झालेला आहे कॅन्सल केलेला आहे मी. राहिलेले काय आहेत तर 0.5 अधिक 0.4 आणि दुसऱ्या भागात 0.5 वजा 0.4 राहिलेले आहेत. जर बेरीज केली 5 आणि 4 9 येतात म्हणजे 0.9 येतील आणि तर 5 आणि 4 पाचातनं 4 गेले 1 राहिले म्हणजे इथं आले 1. आता दशांश अपूर्णांकांचा भागाकार कसा करायचा त्याची लिंक बघून घ्या. तर बघा इथं आपल्याला काय करायला लागेल, एक डिजिट पॉईंट होता म्हणून मी काय केलं वरती खाली 10 भाग घालवला. तर 10 भाग घालवल्यामुळे इथं काय येणार आहे आपलं 9 भागिले 1 येणार आहे, म्हणजे त्याचं जे उत्तर असणार आहे ते काय असणार आहे आपलं 1 उत्तर असणार आहे. या ठिकाणी आपला व्हिडिओ संपलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. Thank you.